दादा पवारांचा दौरा झाला, मला वाटलं होतं आष्ट्याला नरखेडच्या भागात जातील राष्ट्रवादीचे नेते आदरणीय राजन पाटील आणि दुसरे जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादीचे उमेश पाटील हे सगळे बरोबर असताना का हो अजितदादाची चूक नाही? अजितदादाला माहित ना आष्टे कुठं आहे, निकुर्क कुठं आहे. जरा बोटी मागून शासनाच्या जायचं ना जरा नदीत घेऊन. उमेश पाटलाने राजन पाटलांना जर एकीकडे सहकार परिषदेचं पद मिळत असेल, उमेश पाटलांना जर ताकद आहे म्हणून त्यांचं जिल्हाध्यक्ष पद मिळत असेल, फॉर्च्युनर गाडीत फिरताय चिकन बिर्याणी खायला तुम्हाला रेस्ट हाऊसला. अरे माझा शेतकरी एक टाइम खाल्लं तर संध्याकाळी काय खायचं विचारत आहे. जो जगाला अन्न पुरवठा करतो त्याच्या पोटाची भ्रांत आहे त्याला, त्याचा विचार करा. अरे आंदोलन का आणि आठ आणि दहा हजार रुपये देऊन रडक्याचे डोळ्या पुसायचं काम या महायुती सरकारनं चालवलेलं आहे. गेल्या दहा वर्षापूर्वी तुम्ही आठ ते दहा हजार नुकसान भरपाई दिली होती, तीच नुकसान भरपाई तुम्ही आज देताय. म्हणजे कोट्यवधी शेतकऱ्यांची होतोय. परंतु या बाबतीत मुख्यमंत्र्यांचा, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा दौरा झाला, पालकमंत्री आठ दिवसाला पंधरा दिवसाला येतात. सगळ्यांच्या क्लिपा जर चेक केल्या तर सरसकट पंचनामे करा, सरसकट नुकसान भरपाई देणार. अरे कुठे आहे रे बाबांनो?
भैया साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. विद्यार्थ्यांची फी माफी झालीच पाहिजे. विद्यार्थ्यांची फी माफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालंच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. अरे कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे.
अतिवृष्टीची नुकसान भरपाई, पूरग्रस्तांची नुकसान भरपाई, पूरग्रस्त शेतकऱ्याला दोन लाखाचं बिनव्याजी कर्ज, पूरग्रस्त शेतकऱ्याला दोन लाखाचं बिनव्याजी कर्ज, सरसकट कर्जमाफी, सरसकट कर्जमाफी. जर नदीकाठच्या आणि इतर गावागावच्या शेतकऱ्यांचे पंचनामे, वाघोली गणाचा समावेश, वाघोली मंडळाचा समावेश, बेनूर पाटकुल मंडळाचा समावेश, मोहोळ तालुक्यातल्या गावोगावचे पंचनामे. अरे कोण म्हणताय देत नाही? अरे कोण म्हणताय देत नाही? शेतकरी एकजुटीचा
विजय असो.
महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या महाराष्ट्र राज्याबरोबर सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातल्या अक्षरशः गेल्या पाच महिन्यापासून भर रखरखत्या मे महिन्यामध्ये ऊन लावलेलं असताना त्या परिस्थितीत ज्या पावसानं सहा तारखेपासून सुरुवात केली मे महिन्यापासून ते आज तागायत पाऊस चालू आहे. गेल्या पाच महिन्यापासून माझ्या शेतकऱ्याची पिकं बागा गुडघ्यात त्या पाण्यात असताना, नदीकाठच्या शेतकऱ्यांची हजारो शेतकऱ्यांची वाट लागलेली असताना, त्यांचे प्रपंच उद्ध्वस्त झालेले असताना, त्याच्या घरात माझ्या त्या नागरिकाच्या नरखेड असो, वाळूज देगाव असो, इकुरका असो, भोयरा असो, आष्टे, घाटणे, नांदगाव, मुंडेवाडी तिऱ्यापर्यंत अक्षरशः घरात त्याच्या काडेच पिठे राहिलेले नाही. मोटरी वाहून गेलेत, केबला वाहून गेलेत, ठिबक वाहून गेले, मातीसुद्धा खरडून वाहून गेलेले आहे. अशा परिस्थितीत केंद्रात सरकार असणारं भाजपचं सरकार आणि राज्यात भाजपचा मुख्यमंत्री असताना जर या कष्टकरी शेतकऱ्यांची एक महिन्यापासून वाट लागलेली असताना आम्ही तातडीची मदत त्यांना पन्नास हजार रुपयाची मागतोय. अद्याप त्यांनी त्या पैसे खात्यावर जमा केले नाहीत आणि आठ आणि दहा हजार रुपये देऊन रडक्याचे डोळ्या पुसायचं काम या महायुती सरकारनं चालवलेलं आहे. गेल्या दहा वर्षापूर्वी तुम्ही आठ ते दहा हजार नुकसान भरपाई दिली होती, तीच नुकसान भरपाई तुम्ही आज देताय. म्हणजे कोट्यवधी शेतकऱ्यांची तुम्ही फसवणूक करताय. दहा वर्षापूर्वी जे अठराशे चाळीस आणि एकोणीसशे एकोणीसचं खताचं पोतं साडेतीनशे चारशे रुपये होतं, ती पोतं आज अठराशे रुपये झाले. वस्तुस्थिती आहे, शंभर रुपयाचा स्टॅम्प चारशे रुपयानं पाचपट किंमत वाढते. माझ्या शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव वाढत नाही. आणि विधानसभेच्या आधी तुम्ही कर्जमाफीचा शब्द दिला होता, परंतु ती कर्जमाफी नको आम्हाला. परंतु महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये पावसानं धुमाकूळ घातलेला असताना, या भयानक पावसानं कोट्यवधी शेतकऱ्यांची वाट लागलेली असताना आता तर कर्जमाफी करा सरसकट. अल्प मुदतीचं कर्ज माफ करा, दीर्घ मुदतीचं पाईपलाईनचं कर्ज माफ करा, शेतकऱ्याचं सगळं कर्ज माफ करा. पुन्हा आयुष्यात आम्ही कर्जमाफीची मागणी जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने करणार नाही. आम्ही समजून घेऊ शकतो सरकार अडचणीत आहे, पण सरकार आर्थिक अडचणीत असेल तर जाहीरपणे मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की नदीकाठच्या या गावोगावच्या शेतकऱ्यांना एकरी पाच हायवा वाळू द्या, तिजोरीत सर पावती द्या. माझा शेतकरी वाळू विकून त्याचा प्रपंच भागवल, हा पण पर्याय मी तुम्हाला सुचवतोय. परंतु या बाबतीत मुख्यमंत्र्यांचा, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा दौरा झाला, पालकमंत्री आठ दिवसाला पंधरा दिवसाला येतात, सगळ्यांच्या क्लिपा जर चेक केल्या तर सरसकट पंचनामे करा, सरसकट नुकसान भरपाई देणार. अरे कुठे आहे रे बाबानो, वाघोलीचा शेतकरी डोळ्यातनं पाणी आणतोय, ताव फोडून पंधरा दिवस झाले सांगतोय माझी वाट लागली बागेची पिकाची. आज शेतात जनावराला चारा, वल्ला चारा जनावर खाऊ शकत नाही. एक दिवसाचा चारा देतोय शासन, एक दिवसाचा. अरे तुम्ही एक टाइम जेवल्यावर, दुपारी एक वाजता जेवल्यावर रात्री नऊ वाजता कशी भूक लागते तुम्हाला? तसं मुक्या जनावरांच्या वेदना जाणून घ्या. चौदा हजार कोटी त्या कुंभमेळ्याला तुम्ही मंजूर करताय, विमानातनं पडलेल्या नागरिकाला एक कोटी रुपये देताय, त्याचं कुटुंब माझंच आहे. पण ज्या घाम गळणाऱ्या शेतकऱ्याच्या जीवावर तुम्ही वांग्याची भाजी, चपाती, भाकरी खाताय, ज्या शेतकऱ्याच्या मतामुळे तुम्ही केंद्रात आणि राज्यात सत्ता मिळवली, फॉर्च्युनर गाडीत फिरताय चिकन बिर्याणी खायला तुम्हाला रेस्ट हाऊसला. अरे माझा शेतकरी एक टाइम खाल्लं तर संध्याकाळी काय खायच्या विचारात आहे. जो जगाला अन्न पुरवठा करतो त्याच्या पोटाची भ्रांत आहे त्याला, त्याचा विचार करा. अरे आंदोलन का करतो आम्ही, मस्ती आली म्हणून नाही. तुम्ही चुकताय, तुम्ही अन्याय करताय, ही डोळ्यानं पाहतोय. अजितदादा पवारांचा दौरा झाला, मला वाटलं होतं आष्ट्याला नरखेडच्या भागात जातील राष्ट्रवादीचे नेते आदरणीय राजन पाटील आणि दुसऱ्या जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादीचे उमेश पाटील हे सगळे बरोबर असताना का हो अजितदादाची चूक नाही? अजितदादाला माहित ना आष्टे कुठं आहे, इकुरक कुठं आहे. जरा बोटी मागून शासनाच्या जायचं ना जरा नदीत घेऊन. उमेश पाटलांनी राजन पाटलांना जर एकीकडे सहकार परिषदेचं पद मिळत असेल, उमेश पाटलांना जर ताकद आहे म्हणून त्यांचं जिल्हाध्यक्ष पद मिळत असेल, तर ती ताकद आता माझ्या या शेतकऱ्याच्या नुकसान भरपाईसाठी वापरा. आणि नदीकाठच्या पूरग्रस्त भीमा नदी असो, सीना नदी असो, भोगावती असो, नागझरी नदी असो, त्या नदीकाठच्या शेतकऱ्यांना पन्नास हजारात काय होणार आहे त्याचं? तो पाच वर्ष आता माझा शेतकरी कष्टकरी उबदार येणार नाही. तर माझी मागणी आहे दोन्ही नेत्यांकडे, राजन पाटील आणि उमेश पाटलांना जाहीरपणे सांगतो, तुम्ही सत्ताधाऱ्याच्या गाडीत फिरता, दोन लाख रुपये बिनव्याजी कर्ज त्या नदीकाठच्या शेतकऱ्याला मंजूर करा. त्याच्या जनावर वाहून गेलेत, म्हैस असो जर्सी गाय असो, दीड दोन लाखाला जर्सी गायची किंमत आहे, म्हशीची किंमत आहे, तुम्ही त्याला सदोतीस हजार देता. ऐंशी हजार रुपये द्या मागणी आहे आणि बारक्या जनावराला त्याला बत्तीस हजार रुपये द्या. ही जनहित शेतकरी संघटनेची मागणी आहे. याच मागणीचे नियोजन मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री आणि पालकमंत्र्याला प्रत्यक्ष भेटून दिलेलं आहे. पालकमंत्री देव माणूस आहे, त्यांनी दिलेला सरसकटचा पंचनाम्याचा शब्द पाळावा. आदरणीय तहसीलदार साहेबांच्या गेटसमोर आज मोहोळ तहसील कार्यालयासमोर आमचं अकरा वाजेपासून आंदोलन चालू आहे. माननीय तहसीलदार साहेबांनी याची लेखी स्वरूपात ठोस आश्वासन देऊन वरील जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून आमच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा आमचा अंत पाहू नका. वेळ प्रसंगी हा मोहोळ सोलापूर पुणे नॅशनल हायवे हजारो शेतकरी रस्त्यावर उतरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाहीच्या मार्गाने चक्का जाम केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्यात होणाऱ्या परिणामाला स्वतः पालकमंत्री, कलेक्टर आणि माननीय तहसीलदार साहेब जबाबदार असतील. मी मस्ती म्हणून बोलत नाही. हे आंदोलन चालू आहे, तातडीने दखल घ्या. शेतकऱ्याची एक टाइम खायची पंचायत झाली घरात, त्याच्या सतरंजी टाकायला नाही झोपायला. चाऱ्याची व्यवस्था करा, एक दिवस चारा देऊ नका, चाऱ्याची व्यवस्था करा. वॅगननं चारा मागवा, ट्रका भरून चारा मागवा गुजरातवरून. ही जाहीरपणे तुम्हाला.